राज्य व केंद्र सरकारच्या विविध सेवा योजना गेली कित्येक वर्षापासून सीएससी केंद्र चालक आणि B2C G2C सेवा नागरिकांच्या घरापर्यंत पोहोचवण्याचे काम दिवसरात्र करत आहे.
अक्षरशः एवढं कमिशन आम्हाला अजूनपर्यंत कधीच मिळालेलं नाही. म्हणजे एकदम 3-4-5 रुपयापर्यंत कमिशन होतं, त्याची पूर्णपणे जाणीव देणं.
परंतु महागाईच्या या काळात आणि इतर गोष्टीत होणारी वाढ याचा विचार करून केंद्र चालकांना मिळणारे तुटपुंजे शेअर्स यात लवकरात लवकर वाढ करावी.
आता आमचं पीक विमा आणि सगळ्यात महत्त्वाची दुसरी बाब म्हणजे माझी लाडकी बहीण, त्याच्यामध्ये भरपूर काही असे आहेत मुद्दे दिलेले आहेत त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये वाढ.
2012 ते 2014 या कालावधीत वाढ करण्यात आली, त्यानंतर त्यात कधीच वाढ करण्यात आली नाही.
वाढला.
यूसीएल संचालकांनी जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन या प्रकरणी निवेदन देत घोषणाबाजी केली. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
आपण सगळेजण इकडे पाहतात की सरकारकडून सगळ्यांना जे पीक विमा योजना सुरू करण्यात आली 1 रुपयामध्ये, त्यामध्ये जेव्हापासून पीक विमा योजना सुरू करण्यात आली 1 रुपयामध्ये, तेव्हापासून असं सांगण्यात येते सरकारकडून की CSC संचालकाला 40 रुपये प्रति फॉर्म असे मिळतात, परंतु CSC संचालकाला 1 वर्षानंतर त्याचे मानधन दिले जाते आणि ते पण 15 रुपये ते 10 रुपयेपर्यंत इतकेच दिले जाते. अशा वेळेस 1 वर्ष आम्ही काय करावं? आम्हाला जो फॉर्म भरतो तेव्हा आम्हाला ऑपरेटर्स लावून फॉर्म भरावे लागते, लाईट बिल आहे, सगळ्या गोष्टी आहे. हे 1 महिन्यानंतर सगळं आम्हाला भरावं लागतं, भाडं भरावं लागतं आणि 1 वर्षानंतर हे जर पैसे मिळत असतील तर आम्ही 1 वर्ष काय करावं? ते पण आम्हाला 40 रुपयाने मिळत नाही. अशात सरकारने यावर लक्ष घालावं आणि पैसे अदर आम्ही जर सातबाऱ्याचे वगैरे घेतले तर त्याच्यातही तुम्ही कारवाईचा आदेश देत आहे, मग अशा वेळेत आम्ही काय करावं? आणि आता लाडकी बहीण योजना ही सुरू करण्यात आली आहे आपल्या राज्य सरकारकडून आणि त्यात पण सांगितलेलं आहे की सेतू संचालकांनी जर 50 रुपये आम्ही देऊ आणि ते कशाच्या माध्यमातून देऊ हे पण सरकारने स्पष्ट करावे, कारण की आमची कुठलीही ID, कुठलंही आमचं वॉलेट सरकारकडे नाही आहे, आमचं पासबुक सरकारकडे नाही आहे, ते कशाच्या माध्यमातून आम्हाला पैसे देतील हे पण स्पष्ट करावं. आणि आम्हाला ते पोर्टल ओपन असल्याकारणाने त्यावर कोणी पण फॉर्म भरू शकतो. आम्ही काय करावं? आम्ही जर त्यावरून फॉर्म भरले तर आमच्यावर कारवाई कशी काय करतील? कारण की आमचं काही तर आम्ही सरकारमान्य रजिस्टर्ड नाही आहे त्याच्यामध्ये, त्या योजनेमध्ये.
बाहेर
आणि बाहेरून लोक आमच्याकडे येतात, काही जण म्हणतात की आम्हाला फॉर्म भरून द्या, फॉर्म भरून द्या, आम्ही गर्दी असते आमच्याकडे, आम्ही त्यांना काय उत्तर देऊ? आणि अंगणवाडी सेविकांकडे पाठवलं तर ते आमच्याकडे पाठवतात, आम्ही त्यांना अंगणवाडी सेविकाकडे पाठवतो, त्यामुळे महिलांची एक गैरसोय होत आहे.
गैरसोय.
यात सरकारने स्पष्टपणे सांगावे की हे फॉर्म महिलांनी कुठे भरावे आणि कसे भरावे आणि किती रुपये द्यावे.
आंगनवाड़ी बोले सेतु वाले के पास जाओ, सेतु वाले बोले आंगनवाड़ी के पास जाओ, फिर कहाँ जाना? इधर उधर घूमने से फिर क्या आता है ये घूमने का? हमको तो मिल नहीं रहा है, अभी क्या करना है आप बताओ। आप ही निवेदन करो कहाँ जाना है कहाँ नहीं, हमको बताओ आप कहाँ जाना है। सेतु वाले के जाना तो कहाँ जाना है, आप हमको ये करो, रिक्वेस्ट ये करो।